नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक त्यानंतर कार्यकारी सहाय्यक या दोन्ही पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. तुम्हाला दोन्ही पदासाठी मुंबई महानगरपालिका अधिनियम हा कायदा करणं गरजेचं आहे. या कायद्यावर तुम्हाला निरीक्षक या पदासाठी 50 प्रश्न म्हणजे 100 गुणासाठी तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर 30 मार्कसाठी तुम्हाला कार्यकारी सहाय्यक या पदासाठी प्रश्न विचारले जाणार आहेत. तर बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 यापूर्वी आपण 4 लेक्चर अपलोड केलेत, ते तुम्ही चारही लेक्चर पाहू शकता. तर या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मध्ये एकूण प्रकरण किती आहेत आणि कलम कोणकोणते आहेत आणि म्हणजे कोणत्या प्रकरणामध्ये किती कलम आहेत, कोणते कलम आहेत याची संपूर्ण माहिती आपण या लेक्चरच्या माध्यमातून समजून घेणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व लेक्चर जर तुम्ही BMC संदर्भाचे जर पाहिले नसेल तर सेपरेट प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिलं प्रकरण. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया की बृहन्मुंबई महानगरपालिका 1888चा जो कायदा आहे तर या कायद्यावर एकूण टोटल प्रकरणं किती आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, टोटल एकूण 21 प्रकरण आहेत. किती आहेत तर 21 प्रकरणाचं हे बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम आहे. म्हणजे जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 यामध्ये एकूण किती प्रकरणं आहेत तर त्याचं योग्य उत्तर असेल 21 प्रकरणं आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो की बृहन्मुंबई महानगरपालिका 1888चा हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये एकूण किती कलमं आहेत तर 528 कलमं आहेत. किती आहेत? 528. हे दोन प्रश्न तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आता प्रत्येक प्रकरणाचं तुम्हाला नाव माहीत असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, प्रकरण पहिले आहे, प्रारंभिक आहे त्याचं नाव आणि त्या प्रारंभिकामध्ये कलम 1 ते 3 पर्यंत आहे. कलम किती आहे? ते 1 ते 3 पर्यंतचं एकूण प्रकरण आहे. यामध्ये पहिल्या प्रकरणामध्ये किंवा पहिल्या कलमामध्ये काय दिलेलं आहे, दुसऱ्या कलमामध्ये काय दिले, तिसऱ्या कलमामध्ये काय दिले, या संदर्भात कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात यासाठी तुम्ही यापूर्वीचं म्हणजे आपलं चौथं लेक्चर पाहू शकता. त्या चौथ्या लेक्चरच्या माध्यमातून आपण संपूर्ण डिटेल्समध्ये क्वेश्चनचा पॅटर्न त्या ठिकाणी समजून सांगितलं आहे, क्वेश्चन बँक त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा दुसरे प्रकरण महानगरपालिकेची रचना. तर महानगरपालिकेची रचनेमध्ये कलम 6 ते 60 ड पर्यंत या ठिकाणी कलम आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा प्रकरण तिसरे आहे. प्रकरण तिसऱ्याचा टॉपिक आहे महानगरपालिका प्राधिकरणाचे कर्तव्य व अधिकार. कलम 61 ते 73 1 अ अशा प्रकारे सुद्धा कलम आहेत, म्हणजे तुम्हाला उपकलमसुद्धा अभ्यासणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी, बरेचसे मित्र या ठिकाणी मॅसेज करतो की सर, बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जो अधिनियम आहे तर तो अधिनियम कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे किंवा कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात तर ते माहिती नाही. तर त्यासाठी आपण प्रश्नसंचसुद्धा लॉन्च केलेला आहे. फक्त 199 रुपयामध्ये तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. त्यामध्ये तुम्हाला जो अभ्यासक्रम दिलेला आहे तर त्या अभ्यासक्रमावर आधारित 2000+ क्वेश्चन बँक असेल. MCQ type तुम्ही क्वेश्चन जरी पाठ केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी मिळतील. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपले प्लेस्टोरचे ॲप्लिकेशन आहे, तर ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला क्वेश्चन सेट घ्यायचा असेल तर. अन्यथा आपली जी लेक्चर सिरीज असेल ते लेक्चर सिरीज जर तुम्ही पाहिले तरी तुम्हाला बऱ्यापैकी अनुभव येईल की या प्रकरणावर किंवा अधिनियमावर कशा प्रकारचे प्रश्न येतील, त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यासाला दिशा मिळणार आहे. त्यानंतर प्रकरण चौथं आहे. प्रकरण चौथं तुम्हाला परीक्षेमध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये दिलं नाही, पण एखाद्या वेळेस प्रत्येक प्रकरणाचं या ठिकाणी टायटल विचारला जाऊ शकतं, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. विशेष अभियंता, शहर अभियंता, जलव्यवस्थापन अभियंता, कार्यकारी आरोग्य अधिकारी, शिक्षण अधिकारी, महानगरपालिका सचिव, महानगरपालिका मुख्य लेखा परीक्षक व इतर अधिकारी या संदर्भाचं हे प्रकरण चौथं आहे. कलम आहे 73 अ ते 86. त्यानंतर प्रकरण चौथं अ आहे. यामध्ये पहा, प्रकरण चौथं मेन आहे आणि प्रकरण चौथं अ सुद्धा दिलेलं आहे. तर त्यामध्ये या ठिकाणी पहा, विनिर्दिष्ट माहिती प्रकट करणे या संदर्भाचं कलम आहे. कलम 86 ते 86 ब पर्यंत या ठिकाणी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर प्रकरण पाचवं आहे महानगरपालिकेची मालमत्ता व दायित्वे. यामध्ये पहा, कलम 87 ते 105 पर्यंत तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम पाचवे आहे महानगरपालिकेच्या परिवास्तूतून व्यक्तींना निष्कासित करण्याचा अधिकार, एक कलम 105 ते कलम 105 ह उपकलमापर्यंत या ठिकाणी माहिती दिलेली आहे किंवा तशा प्रकारची तरतूद आहे. तर परिवास्तूतून म्हणजे काय या संदर्भाची व्याख्या सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जे काही महत्त्वपूर्ण संज्ञा आहेत तर कलम 3 मध्ये संज्ञा दिली आहेत, त्या संज्ञा तुम्हाला सर्वच पाठ असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा मार्क त्या ठिकाणी मिस होणार नाही. संज्ञावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कलम 3 वर कशा प्रकारचे प्रश्न विचारलेत या संदर्भाचं लेक्चर आपण अपलोड केलेलं आहे. त्यानंतर प्रकरण सहावं आहे कर्ज काढण्याचे अधिकार, कलम 106 ते 110 पर्यंत आहे. त्यानंतर प्रकरण सातवे आहे महसूल व खर्च, कलम 111 ते 139 हे सुद्धा कलम एक महत्त्वपूर्ण कलम आहे, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये यावर 100% प्रश्न विचारतात, कारण का की हा सिलेबसमध्ये त्यांनी प्रकरण दिलेलं आहे. प्रकरण सातवे महसूल व खर्च. त्यानंतर प्रकरण आठवं आहे महानगरपालिका कराधान, हे सुद्धा महत्त्वपूर्ण कलम आहे, हे सुद्धा सिलेबसमध्ये दिले, त्यामुळे तुम्हाला हे सुद्धा प्रकरण पाठ असणं गरजेचं आहे. महानगरपालिका कराधानमध्ये कलम 139 ते 219 अ ब मध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर प्रकरण 9 आहे नाल्या व जलनिस्सरणाची बांधकामे, कलम 220 ते 260 पर्यंत या ठिकाणी प्रकरण 9 आहे. त्यानंतर प्रकरण 10 आहे पाणी पुरवठ्याच्या अंतर्गत किंवा पाणी पुरवठा या संदर्भाचं टायटल आहे, शीर्षक आहे, कलम 260 अ ते 288. त्यानंतर प्रकरण 11 सदनिकांचे विनियमन आणि सार्वजनिक सडकांचे बांधकाम करणे, त्याची देखभाल व दुरुस्ती करणे अशा प्रकारचं या ठिकाणी कलम 11 आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, कलम 11 जे आहे ते सडकांचे विनियम आहे. या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे. सडकांचे विनियम आणि सार्वजनिक सडका बांधणे आणि त्यांची देखभाल व दुरुस्ती करणे कलम दिलेला आहे 289 ते 336. त्यानंतर प्रकरण आहे 12वे इमारत संबंधी नियम, इमारती उभारण्यासंदर्भाच्या नोटिसा, कलम 337 ते 354 AAA अशा प्रकारे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला हे सर्व जे टायटल आहेत म्हणजे प्रकरणाचे टायटल तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. प्रकरण 12 अ दिलेलं आहे शहर सुधारणा परियोजना, कलम 54 ब ते कलम 54 क्ष पर्यंत, क्ष क्षत्रियाचा पर्यंत या ठिकाणी कलम असणार आहे किंवा प्रकरण असणार आहे. त्यानंतर प्रकरण 13वे सर्वेक्षकांना व नळ कारागिरांना लायसन देणे, कलम 355 ते 358. कलम प्रकरण 14वे आहे महानगरपालिका अग्निशामक पथक, कलम आहे 359 ते 364 पर्यंत प्रकरण 14वे आहे. त्यानंतर प्रकरण 15वे स्वच्छताविषयक तरतुदी, कलम 365 ते 441. प्रकरण 15वे अ कोंडवाडे व गुरांच्या अतिक्रमास प्रतिबंध 441 अ ते 441 ग पर्यंत या ठिकाणी प्रकरण 15वा आहे. त्यानंतर प्रकरण 16वे जीवनविषयक आकडेवारी, यामध्ये जन्म व मृत्यूची नोंद असेल, हे सर्व बाबी या ठिकाणी लोकसंख्या असेल यामध्ये दिलेल्या जीवनविषयक आकडेवारी 442 ते 460 पर्यंतचं कलम आहे. प्रकरण 16, प्रकरण 16 अ सुद्धा दिलेलं आहे. मुंबई वीज पुरवठा व परिवहन उपक्रम 460 अ ते 460 प प पर्यंत या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे किंवा तशा प्रकारची तरतूद केलेली आहे. प्रकरण 17वे आहे उपविधी 461 ते 470. प्रकरण 18वे शास्तीय आहे 471 ते 478 ब. त्यानंतर प्रकरण 19वे कार्यपद्धती 479 1 ते 518 पर्यंत आणि प्रकरण 20वे आहे नियंत्रण 518 ते 520 फ पर्यंत आणि प्रकरण शेवटचं आहे 21व्या नंबरचं पूरक तरतुदी 521 ते 528 पर्यंत. अशा प्रकारे प्रत्येक प्रकरणाचं टायटल आणि त्या प्रकरणामध्ये कोणते कलम येतात हे जर तुम्हाला आढावा जर आला तर तुम्हाला परीक्षेमध्ये क्वेश्चन सोडवण्यासाठी सोपं जाणार आहे. जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी क्वेश्चन बँक बाय करू शकता.
त्यासोबतच जर तुम्ही आपले यूट्यूबवर रेग्युलर लेक्चर पाहत असेल तर प्लेलिस्टसुद्धा आपण तयार केली आहे. BMC Act 1888 ही प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये सर्व लेक्चर तुम्ही पहिले लेक्चर, दुसरे लेक्चर, तिसरे लेक्चर, चौथं लेक्चरसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. दररोज लेक्चर आपण अपलोड करण्यात, मोस्ट IMP क्वेश्चनसुद्धा अपलोड करण्यात. जर तुम्ही आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून जर अभ्यास केला तर तुम्हाला BMC अधिनियम 1888मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील याची 100% गॅरंटी आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.